तर आज असा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच ना देवदिवाळी, त्याची तुमका ना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं सुद्धा आणि माझ्या कुटुंबाकडनं सुद्धा. दिवाळीत ना घराचं आमच्या काम काढलेलं, त्याच्यामुळे ना आपली व्हिडिओ काही येऊक नाही, बरोच ब्रेक पडलो. आणि मध्ये मध्ये ना व्हिडिओ शूट करून ठेवलेले, पण त्यात ना माझ्या फोनावर पण फटकी पडली. म्हटलं आता काय करूचा, रिपेअरिंगचा खर्च पण 7,000 सांगितल्यानी. मग म्हटलं आता रिपेअरिंग करून पण परत बिघडलो तर त्याच्यापेक्षा म्हटलं आता नवीनच घेऊया, आपलं कामाचाच फोन असा. तर असा सगळा झाला. आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये ना मी बरीच कामं पण घेतली होती हातामध्ये, ती म्हटलं आता एकात एक सगळी कामं करून घेते नाही तर एक पण काम धडाचा होताला नाही. आणि म्हटलं तुम्ही पण माझीच माणसं असतात, माका समजून तर नक्कीच घेतलंच. पण झाला असा व्हिडिओ टाकूक नाही ना म्हणून ना बऱ्याच जणांनी माका अनसबस्क्राईब केल्याने, तर त्यांका माझी अशी विनंती असा की परत सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आता नक्कीच येतले असेच, आणि तुम्ही पण चांगलं सपोर्ट करा माका. आणि बस अजून काय म्हणू, आपली व्हिडिओ जर तुमका आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, तेवढं विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.